मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांचा असा एक प्रश्न आहे की या वर्षामध्ये म्हणजेच 2024 मध्ये टीईटी केव्हा होणार आहे? मला माहित आहे सर्वांना की टीईटीची परीक्षा 1 ते 5 आणि 6 ते 8 साठी कंपल्सरी आहे. म्हणजे ज्या शिक्षक उमेदवारांना गट 1 ते 5 किंवा गट 6 ते 8 या ठिकाणी जर नोकरी करायची असेल शिक्षक पदाची तर त्यांना टीईटी परीक्षा देणे आवश्यक आहे. आपल्या बऱ्याचशा शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झालेला आहे की ही टीईटी परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे. ते सुद्धा आज आपल्याला बघायचं आहे, ऑनलाईन होईल की ऑफलाईन होणार आहे. दुसरं महत्वाचं आणखी असं आहे की ही परीक्षा कोणत्या महिन्यात घेण्यात येणार आहे. आणि तिसरं महत्वाचं असं आहे की या परीक्षेला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी जी काही परीक्षा परिषद आहे तिला हिरवा कंदील दाखवला की नाही, म्हणजेच परवानगी दिली की नाही, हे सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. कारण बरेचसे शिक्षक उमेदवार याविषयीचा प्रश्न विचारत आहेत की सर, नवीन टीईटी ची तारीख आली का, नवीन टीईटी होणार आहे किंवा नाही, आणि होईल तर केव्हा होणार आहे. तर सर्वात महत्वाचा प्रश्न हा आहे मित्र हो की नवीन टीईटी होणार आहे. दुसरा महत्वाचा असा आहे की टीईटी ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे. तर नुकताच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदने हा निर्णय घेतलेला आहे की जी आता टीईटी परीक्षा घ्यायची आहे ती ऑफलाईनच घ्यायची आहे, ती ऑनलाईन होणार नाही. तर त्या बाबतीत जी सविस्तर बातमी आहे, त्यांनी जे म्हणजे प्रेस घेऊन प्रेस नोटला जी माहिती दिलेली आहे ते माहिती मी आपल्या समोर थोडंसं आपण त्याच्यावर चर्चा करूया. त्यांनी काय माहिती आपल्याला दिलेली आहे. तर मित्र, माहिती असं आहे की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी टीईटी परीक्षा ऑफलाईन की ऑनलाईन यावरून संभ्रम निर्माण झाला होता. म्हणजे ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे की ऑफलाईन होणार आहे यावरून आपले जे शिक्षक उमेदवार आहे यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झाला होता.
त्यावर आता परीक्षा परिषदेने पडदा टाकला असून यंदा परीक्षा ऑफलाईनच होणार आहे. आणि तो आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांच्या मनामध्ये टीईटी परीक्षेविषयी जो संभ्रम निर्माण झाला होता की परीक्षा ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल, तर त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की परीक्षा आम्ही ऑफलाईनच घेणार आहे. तर त्यावर आता त्यांनी पडदा टाकलेला आहे की ऑनलाईन ही टीईटीची परीक्षा होणार नाही, ती काय होणार आहे तर ऑफलाईनच होणार आहे. आता ही परीक्षा केव्हा होणार आहे ते आता आपल्याला पुढं बघायचं आहे. यंदा परीक्षा ऑनलाईनच होणार असल्याचे, ऑफलाईनच होणार असल्याचे स्पष्ट केले आहे. या वर्षी जी परीक्षा टीईटीची होणार आहे ती ऑफलाईनच होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलेले आहे. परीक्षा घेण्यासंदर्भात राज्य सरकारने हिरवा कंदील दिला असून एप्रिल किंवा मे महिन्यात परीक्षा होणार असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. मित्रो, ही जी टीईटीची परीक्षा आहे ती ऑफलाईनच होणार आहे. ती कोणत्या महिन्यात होणार आहे तर एप्रिल किंवा मे महिन्यात होणार आहे. त्यासाठी त्यांना राज्य सरकारची परवानगी सुद्धा मिळालेली आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आता कामाला लागलेलं आहे. पुढे त्यांनी असं म्हटलंय, माहिती असल्याची माहिती राज्य परीक्षा परिषदेतील अधिकाऱ्यांनी दिली आहे. राज्यातील प्राथमिक व माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षण सेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. मित्रांनो, दोन गटासाठी टीईटी परीक्षा पाहिजे, एक तर 1 ते 5चा गट आणि दुसरा 6 ते 8चा गट. या दोन्ही गटासाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य आहे. तरच तुम्ही शिक्षण सेवक पदावर रुजू होऊ शकता, अन्यथा आपण रुजू होऊ शकत नाही. म्हणून ज्या उमेदवारांना या शिक्षकी पेशामध्ये यायचं असेल तर त्यांनी ही परीक्षा देणं गरजेचं आहे. त्यासाठी परीक्षा परिषदेकडून दरवर्षी संबंधित परीक्षा ऑफलाईन घेण्यात येत होती. गेल्या 2 वर्षात टीईटी परीक्षेत गैरप्रकार झाल्यानंतर संबंधित परीक्षेच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. तर अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी तसेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सीटीईटी या परीक्षा ऑनलाईन घेण्यात येत असल्यामुळे राज्याची टीईटी परीक्षा देखील ऑनलाईन घेण्यात यावी अशी मागणी संबंधित उमेदवार करीत होते. त्यानुसार परीक्षा परिषदेने ऑनलाईन परीक्षा घेण्याची तयारी केली होती, परंतु प्रश्नसंचाबद्दल येत असलेल्या अडचणी, कमी कालावधी याचा विचार करून यंदा परीक्षा ऑफलाईनच घेण्याचा निर्णय घेण्यात आला आहे.
लक्षात घ्या, कारण बरेचसे जे काही उमेदवार आहेत त्यांनी ही परीक्षा ऑनलाईन घेण्याची मागणी केली होती. कारण सीटीईटी केंद्र सरकारतर्फे जी काही सीटीईटी घेतल्या जाते ती परीक्षा ऑनलाईन घेतल्या जाते, म्हणून आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी ही टीईटी सुद्धा ऑनलाईन घेण्याची मागणी केली होती. त्या दृष्टिकोनातून त्यांनी तयारी सुद्धा केली होती, परंतु वेळ कमी असल्यामुळे त्यांनी असं सांगितलं की प्रश्नसंच तयार करायचे आहेत आणि त्या प्रश्नसंच तयार करण्यासाठी ज्या काही अडचणी येत आहेत त्या अडचणीचा विचार करता ही परीक्षा आता ऑफलाईन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणून मित्र हे लक्षात घ्या, टीईटी ची परीक्षा ही 100% आता ऑफलाईन होणार आहे, ती ऑनलाईन होणार नाही. दुसरं महत्वाचं, टीईटी ची परीक्षा कोणत्या महिन्यात होणार आहे? तर टीईटी ची परीक्षा ही एप्रिल किंवा मे महिन्यात घेण्यात येणार आहे. त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद आता कामाला लागलेली आहे आणि ही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती आहे. तर ही जी माहिती आहे, बरेचसे आपले शिक्षक उमेदवार टीईटीच्या बाबतीत, नवीन टीईटीच्या बाबतीत माहिती विचारतात. ती टीईटी केव्हा होणार आहे, ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल, हा त्यांच्या मनामध्ये एक संभ्रम निर्माण झाला होता. तर मित्रो, नंबर 1, टीईटी आता ऑफलाईनच होणार आहे. नंबर 2, टीईटी ही एप्रिल किंवा मे महिन्यात घेण्यात येणार आहे. नंबर 3, 1 ते 5 गटासाठी आणि 6 ते 8 गटासाठी जर शिक्षण सेवक म्हणून तुम्हाला जर नियुक्ती मिळवायची असेल तर टीईटी परीक्षा अनिवार्य आहे, ते तुम्ही दिलीच पाहिजे. तर ही माहिती मी आपल्यापर्यंत आज शेअर केलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आम्ही जे नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स मित्र आपल्याला मिळून जाणार आहे. तर आजच्या या चर्चेला, टीईटी बाबतीतल्या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.